नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोंगाडी मंडळींचं नारळ फोडून उद्घाटन शिंदेवडगाव या ठिकाणी सोंगाडी मंडळी गुढीपाडव्याच्या दिवशी नारळ फोडून सोंगाच्या टिपीचं उद्घाटन करतात. हे बघा, सर्व सोंगातील मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मारुतीचं दर्शन घेऊन टिपीला दररोजचा सराव हा पंधरा दिवस सराव करतात आणि आपापले सोंग हे चैत्र पौर्णिमा या दिवशी साजरे करतात. या ठिकाणी प्रसाद वाटणं चालू आहे. प्रसाद हे सगळे मंडळी सोंगामध्ये असतात. गावातील जेवढे ज्या ठिकाणी देव या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी सर्व देवांना नारळ फोडून हे टिपीची सुरुवात करतात. तर आता ज्या ठिकाणी आता देवीचं आईचं एक नारळ फोडून हे समोरील कार्यक्रमात सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, या समोरच आपण समोरील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर समोरचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. शिंदेवडगाव.